नमस्कार, महासागरमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतो. पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्यानंतर भारत सरकारने सिंधू जल कराराला स्थगिती दिली आहे. भारत आणि पाकिस्तान यासाठी सिंधू जल करार नेमका काय आहे, तो महत्वाचा का आहे आणि या कराराला स्थगिती दिल्याचे परिणाम काय होतील, हे आज आपण जाणून घेऊयात आजच्या या स्पेशल एपिसोडमध्ये. सगळ्यात आधी थोडासा भूगोल समजून घेऊया. पाकिस्तानला मिळणारं बहुतेक पाणी हे भारतीय भूभागामधून वाहून पुढं पाकिस्तानला जातं. यातली सगळ्यात मोठी नदी म्हणजेच सिंधू नदी. ही जगातल्या सगळ्यात मोठ्या नद्यापैकी एक आहे. या नदीचा उगम होतो मानसरोवर जवळ आणि लडाखमधनं ही नदी भारतात शिरते आणि जम्मू काश्मीरमधून भारतातून ती पुन्हा पुढे पाकिस्तानला शिरते. संपूर्ण पाकिस्तान ओलांडल्यानंतर ही नदी अरबी समुद्रात जाऊन मिळते. वेगवेगळ्या उपनद्यामुळे ही सिंधू नदी प्रचंड मोठ्या प्रमाणात विस्तारलेली आहे. झंस्कार, श्योक, शिंकार, गिलगिट, अस्तोर, काबूल, झेलम, रावी, बियास, सतलज या सगळ्या उपनद्या आहेत. सिंधू नदीची लांबी जवळपास तीन हजार दोनशे किलोमीटर आहे. या नदीचं एकूण क्षेत्र आहे तब्बल अकरा पूर्णांक दोन लाख किलोमीटर. यातलं सत्तेचाळीस टक्के क्षेत्र पाकिस्तानात आहे, तर एकोणचाळीस टक्के क्षेत्र भारतात आहे. आठ टक्के क्षेत्र चीनमध्ये आणि अफगाणिस्तानात सहा टक्के क्षेत्र आहे. चिनाब आणि झेलम या सिंधू नदीच्या उपनद्या देखील जम्मू काश्मीरमधून वाहत पाकिस्तानात शिरतात. तर रावी, बियास आणि सतलज या तीन उपनद्या हे देखील पंजाबमधून पुढे पाकिस्तानात शिरतात. कोणत्याही नदीचं पाणी कोणत्या देशात घ्यायचं हे ठरवण्यासाठी जो करार करण्यात आला त्याचं नाव आहे सिंधू जल करार. भारताची फाळणी होण्याआधीच पंजाब आणि सिंध प्रांतामध्ये पाणी वाटपाचं भांडणं सुरू झालं होतं. असंच ऑरेगन स्टेट युनिव्हर्सिटीच्या आयरन उफ आणि ज्वासा न्यूटन यांनी केलेल्या अभ्यासात म्हटलेलं आहे की सत्तेचाळीस साली ज्यावेळी फाळणी झाली त्यावेळी भारत आणि पाकिस्तानचा भौगोलिक सीमा या ठरवण्यात आल्या होत्या. सोबतच सिंधू नदीच्या प्रवाहाचं देखील दोन भागामध्ये विभाजन झालं. पाकिस्तान होता तो सिंधू नदीच्या खोऱ्याच्या खालच्या बाजूला, तर भारत हा सिंधू नदीच्या खोऱ्याच्या वरच्या बाजूला. दोन्ही नद्याच्या सिंचनासाठी या नदीची गरज होती आणि म्हणूनच समान वितरणाचा आग्रह या ठिकाणी करण्यात आला होता. यावरूनच पाणी वाटपावरून वाद देखील झाला. एकोणीसशे एक्कावन्न मध्ये पंतप्रधान जवाहरलाल नेहरूने टेनेसी व्हॅली अथॉरिटीचे माजी प्रमुख डेव्हिड लिलीमंथन यांना भारतात बोलवलं. त्यांनी पाकिस्तानला भेट दिली आणि सिंधू नदीच्या पाणी वाटपावरती लेख देखील लिहिला. हा लेख जागतिक बँकेचे प्रमुख आणि लिलियंथल यांचे मित्र असणाऱ्या डेव्हिड ब्लॅक यांनी हा लेख वाचला आणि त्यांनी भारत आणि पाकिस्तान यांच्याशी संपर्क केला. दोन्ही पक्षामध्ये यानंतर बैठका सुरू झाल्या. यानंतर जवळपास अनेक बैठकांनंतर एकोणीस सप्टेंबर एकोणीसशे पन्नास ला भारताचे तेव्हाचे पंतप्रधान जवाहरलाल नेहरू आणि पाकिस्तानचे फील्ड मार्शल मोहम्मद आयुब खान यांनी कराचीमध्ये सिंधू जल करारावरती सह्या केल्या. मग हा सिंधू जल करार काय सांगतो? या कराराद्वारे सिंधू नदी आणि तिच्या उपनद्या यांचं पूर्व आणि पश्चिम नद्यामध्ये विभाजन करण्यात आलं. रावी, बियास, सतलज या झाल्या पूर्व नद्या, तर झेलम, चिनाब आणि सिंधू या पश्चिमेकडच्या नद्या ठरल्या आहेत.
या करारानुसार पूर्वीकडील नद्याचं पाणी काही अपवाद सोडल्यास भारत कोणत्याही बंधनाशिवाय वापरू शकतो, तर पश्चिमेकडील नद्यांचं पाणी पाकिस्ताननं घ्यायचं ठरलं. त्यातील काही महत्त्वाच्या नद्यांचा ठराविक प्रमाणात वापर करण्याचा अधिकार देखील भारताला देण्यात आला. यामध्ये वीज निर्मिती आणि शेतीसाठी पाणी वापरण्याची मुभा देण्यात आली. या करारानुसार एक सिंधू आयोगाची स्थापना देखील करण्यात आली. यामध्ये दोन्ही देशांचे आयुक्त ठराविक काळानंतर एकमेकांना भेटतील आणि समस्यावरती चर्चा करतील असं देखील या ठिकाणी ठरलं. मग हा करार महत्वाचा का? कारण दोन्ही देशामधील युद्ध, मतभेद आणि वादानंतर देखील हा नदी वाटप बद्दलचा करार कायम होता. सताल बदलीदार हे धरण आणि किशन गंगा प्रकल्प यावरून दोन देशात वाद देखील झाला होता, पण त्यानंतर त्या वादावरती तोडगा देखील काढण्यात आला होता. या पाणी वाटप कराराची पुन्हा चर्चा करण्यात यावी यासाठी दोन हजार चोवीस साली भारतानं पाकिस्तानला अधिकृत नोटीस देखील पाठवली होती. पहलगाममध्ये पर्यटकांवरती झालेल्या हल्ल्यानंतर भारताने सिंधू कराराला आपण स्थगिती देत असल्याचं जाहीर केलं. धरणाची रचना, बंधारे, पाणी साठवण्याचे प्रकल्प याद्वारे जर भारताने पाकिस्तानमध्ये वाहणारा प्रवाह कमी केल्यास त्याचा परिणाम पाकिस्तानच्या एकूणच पाणी पुरवठ्यावरती मोठ्या प्रमाणात होईल. दोन हजार एकोणीसच्या पुलवामा हल्ल्यानंतर भारतने लडाखमधील नवीन आठ जल ऊर्जा प्रकल्पांना मान्यता दिली होती, असा उल्लेख देखील द हिंदू या वृत्तपत्रामध्ये करण्यात आला आहे. या करारानुसार भारताने पाकिस्तानला फ्लड डेटा अर्थातच पूरविषयक माहिती देखील द्यावी लागते. ही माहिती दिली नाही तरी देखील पाकिस्तानला पावसाळ्यामध्ये याचा फटका बसू शकतो. पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्यानंतर पाकिस्तानला सिंधू जल कराराला स्थगिती दिल्यामुळे पाकिस्तानला मात्र जबरदस्त फटका बसू शकतो, यात काही शंका नाही. आजच्या आमच्या स्पेशल रिपोर्टमधून सिंधू जल करार काय आहे हे दाखवण्याचा आमचा एक छोटासा प्रयत्न होता. आपणास ही माहिती आवडल्यास नक्कीच शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.